हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला इंग्रजी बोलायला शिकायचं आहे का? पण सुरुवात कुठून करावी हे समजत नाही. तर चला तर मित्रांनो, आज मी घेऊन आलो एकदम 50 सोपी इंग्रजी वाक्य, तेही मराठी अनुवादासह, जी तुम्हाला लगेच बोलायला मदत करतील. तर चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला चालू करू. आज आपण या व्हिडिओमध्ये तिन्ही वाक्यामध्ये कोणकोणते शब्द वापरले पाहिजेत, वाक्य कसे तयार होईल ते पाहणार आहे. तर व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, म्हणजे तुमचे काही डाऊट या व्हिडिओमध्ये नक्कीच क्लिअर होतील याची मला गॅरंटी आहे. तर चला तर आपण पाहू 50 अशी वाक्य ते इंग्लिशमध्ये कशी होतील. आजचं आपलं व्हिडिओमधील पहिलं वाक्य म्हणजे मी खातो, मी खाल्ले आणि मी खाईन. हे तिन्ही वाक्यामध्ये कसे होईल ते पाहू. मी खातो म्हणजे कसे होईल? I eat. मी खातो म्हणजे I eat. मी खाल्ले, I ate. मी खाल्ले. आणि भविष्यात मी खाईन तर कसं होईल? I will eat. I will eat. चला पुढलं वाक्य, मी जातो, मी गेलो आणि मी जाईन. वाक्य कसं होईल? I go म्हणजे मी जातो, I went म्हणजे मी गेलो, मी जाईन म्हणजे I will go. तर भूतकाळामध्ये क्रियापदाचं दुसरं रूप वापरायचं. यामध्ये गोमध्ये क्रियापदाचं दुसरं रूप कोणतं वापरलं आहे? वेंट. तर चला तर पुढील वाक्य पाहू. मी वाचतो, मी वाचेल आणि मी वाचले. हे तिन्ही काळातील वाक्य आहे. तर कसं होईल? भूतकाळामध्ये, भविष्यकाळामध्ये आणि वर्तमान काळामध्ये वाक्य कसं होईल ते पाहू. I read म्हणजे मी वाचतो. I read मी वाचले. I will read म्हणजे मी वाचेन. भविष्यकाळामध्ये असेल तेव्हा वाक्याच्या मध्ये विल हे शब्द वापरावं. मी लिहितो, I write. मी लिहिले, घटना घडून गेली, I wrote. मी लिहिले. मी लिहीन, I will write. आपलं पुढील वाक्य, मी खेळतो, I play. मी खेळलो, घटना घडून गेले, त्यामुळे क्रियापदा शेवटी ईडीचा प्रत्यय लागला. I played म्हणजे मी खेळलो. मी खेळेन म्हणजे I will play. मी धावतो, I run. मी धावलो, I ran. मी धावेन, I will run.
तर मित्रांनो, छोटी छोटी वाक्य आहेत, एकदम समजून घ्या, म्हणजे नक्कीच तुमचे काही डाऊट क्लिअर होतील. मी काम करतो. I work. मी काम केले. I worked. मी काम करेन. I will work. मी झोपतो. I sleep. मी झोपलो. I slept. मी झोपेन. I will sleep. मी गातो. I sing. मी गायले. I sang. Me गाईन. I will sing. Me नाचतो. I dance. Me नाचलो. I danced. Me नाचेन. I will dance. मी स्वयंपाक करतो. I cook. मी स्वयंपाक केला. I cooked. मी स्वयंपाक करेन. I will cook. मी साफ करतो. I clean. मी साफ केले. I cleaned. मी साफ करेन. I will clean. मी बघतो. I watch. मी बघितले. I watched. मी बघेन. I will watch. मी ऐकतो. I listen. मी ऐकले. I listened. मी ऐकेन. I will listen. मी बोलतो. I speak. मी बोललो. I spoke. मी बोलेन. I will speak. मी खरेदी करतो. I buy. मी खरेदी केली. I bought. मी खरेदी करेन. I will buy. मी पितो. I drink. मी प्यायलो. I drank. Me पिईन. I will drink. मी हसतो. I smile. Me हसलो. I smiled. Me हसेन. I will smile. मी शिकवतो. I teach. मी शिकवले. I taught. Me शिकवेन. I will teach. मी शिकतो. I learn. मी शिकलो. I learned. मी शिकेन. I will learn. मी गाडी चालवितो. I drive. मी गाडी चालवली. I drove. मी गाडी चालवेन. I will drive. मी अभ्यास करतो. I study. मी अभ्यास केला. I studied. मी अभ्यास करेन. I will study. मी मदत करतो. I help. मी मदत केली. I helped. मी मदत करेन. I will help. मी उघडतो. I open. मी उघडले. I opened. Me उघडेन. I will open. मी बंद करतो. I close. मी बंद केले. I closed. मी बंद करेन. I will close. Me phone करतो. I call. Me phone केला. I called. Me phone करेन. I will call. मित्रांनो, कसा वाटतो व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. चला तर पुढील वाक्य पाहू.
मी थांबतो. I wait. मी थांबलो. I waited. मी थांबेन. I will wait. मी भेटतो. I meet. मी भेटलो. I met. मी भेटेन. I will meet. तर मित्रांनो, वाक्य एकदम सोप्या पद्धतीचे आहेत. न घाबरता, न जास्त विचार करता एकदम सोप्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. नक्कीच तुमच्या या व्हिडिओनंतर डाऊट क्लिअर होतील. मी पाठवतो. I send. मी पाठवले. I sent. मी पाठवेन. I will send. मी आणतो. I bring. मी आणले. I brought. मी आणेन. I will bring. मी प्रेम करतो. I love. मी प्रेम केले. I loved. मी प्रेम करेन. I will love. मी तिरस्कार करतो. I hate. मी तिरस्कार केला. I hated. मी तिरस्कार करेन. I will hate. मी धुतो. I wash. मी धुतले. I washed. Me धुईन. I will wash. मी चित्र काढतो. I draw. मी चित्र काढले. I drew. मी चित्र काढेन. I will draw. मी कापतो. I cut. मी कापले. I cut. Me कापेन. I will cut. मी बांधतो. I build. मी बांधले. I built. मी बांधेन. I will build. मी पकडतो. I catch. मी पकडले. I catch. मी पकडेन. I will catch. तर मित्रांनो, कसा वाटतोय? जर व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात त्या आपल्या जिल्ह्याचे नाव लिहा. मी फेकतो. I throw. मी फेकले. I threw. Me फेकेन. I will throw. मी जिंकतो. I win. मी जिंकलो. I won. मी जिंकणार. I will win. Me Harto. I lose. Me Harlow. I lost. Me Haren. I will lose. I show. मी दाखवतो. मी दाखवले. मी दाखवेन. I show, I showed, I will show. मी विचार करतो. I think. मी विचार केला. I think, I thought. मी विचार करेन. I will think. मी आठवतो. I remember. मी आठवले. I remembered. Me आठवेन. I will remember.
मी विसरतो. I forget. मी विसरलो. I forgot. Me विसरेन. I will forget. मी दुरुस्त करतो. I fix. मी दुरुस्त केले. I fixed. मी दुरुस्त करेन. I will fix. मी तपासतो. I check. मी तपासले. I checked. मी तपासेन. I will check. मी प्रवास करतो. I travel. मी प्रवास केला. I travelled. मी प्रवास करेन. I will travel. मी सामील होतो. I join. मी सामील झालो. I joined. मी सामील होईन. I will join. मी सुरू करतो. I start. मी सुरू केले. I will start. I finish. मी पूर्ण करतो. I finished. मी पूर्ण केले. I will finish. मी पूर्ण करेन. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 50 तिन्ही काळामध्ये होणारी वाक्य पाहिली. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये 50 वाक्य शिकलो. तर मित्रांनो, आज आपण हे शिकलेले वाक्य दररोज प्रॅक्टिस केली तर नक्कीच तुमचा कॉन्फिडन्स हा वाढेल. तुम्ही जर दररोज 10 वाक्य जरी तयार केली तर नक्कीच तुमची इंग्लिश सुधारण्याची मी गॅरंटी देतो. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर. आणि नक्कीच माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंट्समध्ये लिहा आपल्या जिल्ह्याचे नाव. या निमित्तानं मला समजेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या जिल्ह्यातून पाहत आहेत आणि त्या निमित्तानं समजेल की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला.